सगळे देश फिरून झाले. छटाक छटाक देश जे आहेत ना, दहा लाख वीस लाख संख्या असलेले, तिथे पंतप्रधान फिरून आले. आणि पुन्हा सांगते की पहिले पंतप्रधान आहेत त्या देशाला भेट देणारे. आणि जाता कशाला? मध्ये ते पाकिस्तान बरोबर झुटमुट लढाई झाली ना, त्यावेळेला आपले खासदार गेले आणि ते एकनाथ शिंदेचं पोरग त्याच्यात होतं, त्याचं आल्यावर पंतप्रधानांनी स्वागत केले की तुम्ही दुसऱ्या देशाला पाकिस्तान बरोबर का लढाई केली, आम्ही हे सांगितलं, तुमचं अभिनंदन. अरे पंतप्रधानाला जमत नव्हतं म्हणून शिंदेच्या पोराला पाठवलं, मग शिंदेलाच पंतप्रधान करा ना, सुप्रिया सुळेला करा, तो कोण काँग्रेसचा खासदार गेला होता त्याला करा. अहो ज्यांना काही जमत नाही ते खासदार उचलून दिले पाठवून. पंतप्रधानाचं काम आहे सगळ्या जगाला समजून सांगणं, गृहमंत्र्याचं नाही, परराष्ट्र मंत्र्याचं नाही, पंतप्रधानाचं आहे. इंदिरा गांधींनी त्या देशाचे दोन तुकडे केले, त्यावेळेला त्यांनी एकट्याने समर्थपणे तोंड दिलं आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला ठणकावून सांगितलं होतं, मी निर्णय घेतलेला आहे माझ्या देश करायचं काय करेल, तुम्ही हस्तक्षेप करण्याची गरज नाही, तुम्ही सल्ले देऊ. ही हिंमत देशाच्या पंतप्रधानात असते. आपण काहीच करू नका शिक्षक म्हणून. खूप बोलायचंय पण आता काहीतरी वेळ पाळली पाहिजे. ते म्हणाले मुक्त बोला. देशाच्या मंत्रिमंडळामध्ये शिकलेले लोक असले पाहिजेत. या देशाच्या पंतप्रधानाची डिग्री कोणती आम्हाला माहीत नाही, कुणी सांगावं त्यांची डिग्री. ओरड झाली चौदाला, त्यावेळेला एम ए तुम्ही काय पॉलिटिकल म्हणजे काय माहितच नाही आम्हाला. गृहमंत्र्याची डिग्री काय माहित नाही, कारण त्यांनी डी यू आणि जे एन यू तर हॉस्पिटल ठरवले. पण ज्या खऱ्या डिग्र्या त्यांच्याजवळ होत्या कॉप्यांना मिळवलेल्या, ते पुढारी काही मंत्री झाले, पण त्यांना देशाचं काही ज्ञान नाही असे आहे. म्हणजे हे आता चौदा नंतरचे स्वातंत्र्य मिळालं आपल्याला, त्यातलं हे असं मंत्रिमंडळ आहे. देश आतून पूर्ण पोखरलेला आहे, उगीच बडीजाव मारू नये. आणि शिकवण्यात काय झालंय माहिती आहे का, ते गोळवलकर गुरुजी नावाचा एक प्रकरण त्यांनी संघ स्थापन केला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, या देशातले बहुजन जर तुमचे गुलाम ठेवायचे असेल तर दोन गोष्टी तुम्ही करा आधी. एक, शिक्षण व्यवस्था संपवून टाका, आणि दोन, तिथली अर्थव्यवस्था संपवून टाका. आपोआप सगळे लोक गुलाम. आणि त्या दिशेने आपली वाटचाल चालू.
ही शिक्षण व्यवस्था त्याच्यासाठी येते, नवं शैक्षणिक धोरण. कृपा करून आपलं जरा बरं चाललंय, दोन भाकरी मिळते सकाळ संध्याकाळ, या भ्रमात राहू नका. तुम्हाला लोकांना क्रांतीच्या दिशेने घेऊन जावं लागेल. मी साने गुरुजीचं म्हणालो, साने गुरुजी रडका वगैरे म्हणत होते, त्यांचं एवढं क्रांतिकारक बोलणारा माणूस नव्हता. किती दिवस जेलमध्ये काढले काढा हिशोब. गांधी त्यांचा नेता होता. पंढरपूरचे दरवाजे उघडले जात नाही तेव्हा त्यांनी उपोषण सुरू केलं. गांधींनी त्यांना सांगितलं उपोषण करू नका, आपण लोकांना बदलू. ते म्हणाले तुम्ही माझे नेते नाहीत या प्रश्नात, सामाजिक प्रश्नात तुम्ही माझे नेते नाही, राजकीय प्रश्नांवरती तिकडे लढाई, त्यामुळे मी तुमचं ऐकणार नाही. त्यांनी उपोषण चालू केलं. आम्ही एवढे पत्थर लोक आहोत महाराष्ट्रीयन, शिवाजी महाराज, फुले, सावित्रीबाई, शाहू महाराज आणि आंबेडकरांच्या राज्यातले आम्ही लोक आहोत. त्यांनी आत्महत्या केली तरी आम्हाला काही वाटलं नाही. फुलेच्या सुनेला भीक मागायला लागली हे माहिती आहे का तुम्हाला? आम्हाला काहीच वाटलं नाही की फुले गेल्यानंतर आणि सावित्रीबाई गेल्यावर इथला इतिहास बदलला. त्याच्या सुनेला भीक मागायला लावली आम्ही. इतके लोक आपण वाईट आहेत. आपल्याला काही आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे आहोत हे म्हणण्याचा अभिमान झाला पाहिजे. हा, कृपा करून तुम्हाला जर फुले शाहू आंबेडकर आणि त्याच्या आधी शिवाजी महाराज यांचा काही एक संबंध सांगायचा असेल तर हे वाचा आणि त्या दिशेने वाचा आणि शिक्षकाची जबाबदारी समजून घ्या. परवा आंबेजोगाईला गेलो होतो प्रवास, माझ्या आधीचा एक वक्ता म्हणाला आंबेजोगाई म्हणजे मराठवाड्याचं पुणे. नंतर उभं राहून उभा राहिलो, मी म्हणलो आंबेजोगाई एवढं वाईट शहर आहे मला माहित नव्हतं. कारण पुण्यामध्ये सावित्रीबाईच्या अंगावर शेण फेकणारे, फुलेंना मारायला पाठवणारे लोक होते आणि गांधींना मारणारा माणूस पुण्याचाच होता. हे असे लोक जर आंबेजोगाईत असेल तर पुढच्या वेळेस मी व्याख्यानाला येणार नाही. उभं काही बोलायचं, जाताना मारलं तर काय काय. तेव्हा कृपा करून आंबेजोगाई म्हणजे मराठवाड्याचं पुणे म्हणू नका. आंबेजोगाई आंबेजोगाई आहे आणि हे संस्कृतीचं माहेर. तुम्हाला आम्हाला हे कळायलाच पाहिजे की आम्ही कशाबरोबर काय तुलना करतोय, कारण दुसऱ्यांनी लिहिलं म्हणून आम्ही ते बोलतोय. हिंदी भाषा न येता, इंग्रजी न येता आम्ही फार चांगले होऊ शकतो याचा अनुभव मीच घेतला. मला जर दहा वाक्य इंग्रजीत सांगा म्हटलं, मला लिहिता येत नाही. हिंदीत बोलायचं तर माझ्या अंगावर आल्यासारखं होतंय, कारण मी लखनौ विद्यापीठात एकदा बोललो होतो तीस मिनिटं.
वीस बावीस मिनिटाचा मजकूर सांगायला मला तीस पस्तीस मिनिटं लागले. तीन तीनदा विचार करून बोलत होतो, चुकीचं बोलू नये. हिंदी हिंदीमुळं इंग्रजीमुळं अडत नाही. कशाला टाकायला तुम्ही हिंदी आमच्या बोकांडी? हिंदी शिकून आम्ही पण पाचवी सहावी नंतर शिकवा ना. तुमच्या संघटनेनं विश्वासराव सर याचा कार्यक्रम घेतला पाहिजे काहीतरी की हे हिंदीच्या विरोधात ते मोर्चा निघाला तर सगळे जागे होते ना. राज ठाकरे उद्धव ठाकरे काढल्यावर मग आपण म्हणायचं आमचा पाठिंबा, शरद पवार म्हणायचं आमचा पाठिंबा, ते काँग्रेसवाले म्हणजे आमचा पाठिंबा, डावे उद्या म्हणतील की आम्ही मोर्चातच येतो. अगोदर इतक्या वर्षापासून पेटले, इतक्या दिवसापासून पेटलेल्या प्रश्नावरती आम्ही साधे निवेदन देऊ शकलो नाही, निषेध करू शकलो नाही. आमच्या मराठी संस्कृतीला हात लावू नका, एवढं ठणकावून सांगण्याची ताकद शिक्षकांमध्ये असू शकते याच्यावर माझा अजूनही विश्वास आहे. आहे का नाही माहित नाही मला, पण विश्वास आहे मला. कारण मी घडलो ना, माझ्या घरात शिक्षणाचा काही संबंध नव्हता, शिक्षकांमुळे इथपर्यंत आलो. पीएचडी झाल्यावर माझा पहिला सत्कार आमदार साहेब शिक्षकांनी केला, प्राध्यापकांनी नाही. आणि तेही संघटनेनंच केलाय तुमच्या. तो परतूरला. आणि योगायोग असा झाला, मला पहिलीला शिकवणारे शिक्षक तिथे उपस्थित होते. तिथल्या त्यावेळीच्या आमदारांनी, ते वारल्यानंतर फार चांगले आमदार होते, त्यांनी सत्कार केला. त्यावेळेला मी खाली गेलो, शिक्षक बसलेले होते मला पहिलीला शिकवणारे, त्यांचं दर्शन घेऊन मग स्टेजवर. लोक एवढे खुश झाले, ते मला याला अजूनही डोक्यात तेच आहे, आपला शिक्षक होता. अरे मला त्याच्यामुळे तर पाय भरणी झाली. मी दोन मुद्दे मांडून संपवतो, कारण फार लांबच चाललो. शिक्षण व्यवस्थेचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणून मी अनेक ठिकाणी सांगितलं, बदनापूरची शाळा आहे, सगळ्यात आदर्श आहे राज्यामध्ये. प्राथमिक शाळा आहे, तुम्ही नीट पाहायचं, बदनापूरचे शिक्षक असतील कदाचित, आहे कोणी? नाही, गरज नाही बदनापूरला, भोकरदनला, जाफराबादला, घनसावंगी, ते याच्यात ते यायचे काय करायचं, ते स्वयंभू आहे. प्राथमिक शाळा आहे ती जुनी इमारत, त्याला लागून हायस्कूलची इमारत आहे आणि मध्ये थोडासा भाग सोडला की स्मशानभूमी आहे.
तुम्ही गाडीतून जाताना सुद्धा पाहू शकता. प्राथमिक शाळेत टाकायचं, दहावीतून बाहेर काढायचं आणि पलीकडे स्मशानभूमीत न्यायचं. आपल्या शिक्षण व्यवस्थेचं हेच चालू आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मी पहिल्यांदा स्टेजवर बोललो होतो आठवीला असताना, शिक्षकांना लिहून दिलेलं पाठ पाठ केलेलं बोललो होतं छोटंसं. शिक्षक किती लिहून देणार आठवीच्या पोराला? आणि ते पुन्हा एकाकडचंच होतं. त्या बाळाशिवाय, सॉरी, बाळ गंगाधर बाळ काय बाळ गंगाधर टिळक यांच्याशिवाय दुसरा काही विषयच नव्हता. ते बाबासाहेब आंबेडकरांनी एक लेख लिहिला, त्यांच्या मुलांनी, टिळकाच्या मुलांनी आत्महत्या केली. त्या याला कुणी लोकमान्य म्हटले कुणास ठाऊक. टिळकाच्या मुलाला लोकमान्य म्हणायला पाहिजे असं बाबासाहेबांनी लिहिले, कारण तो बाबासाहेबांच्या चळवळीत ते भाषण करत होतं, पाठ केलेलं आठवीला. ते झाली चूक, पाठ केलेलं काय मागं पुढं होतं आठवीच्या पोराला काय टरफलं खाली शेंगा वर काय टाकले असं.